नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला क्रश केलेल्या कैऱ्यांचं लोणचं दाखवणार आहे. हे खायला खूप सुंदर लागतं आणि लहान मुलं तर अगदी आवडीने खातील. ज्यांना फोडी खायचे खायला आवडत नाही ना, तर अशा प्रकारचं लोणचं करा, खूप छान लागतं. हे ब्रेडबरोबर चपातीबरोबर रोल करून पण सु खाऊ शकता. तर त्याआधी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. इथे मी दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहे. ह्या मला वानोळा आला होता, तर त्याच्या ह्या दोन प्रकारच्या कैऱ्या आहे, जास्त आंबट नाही आहे. तर मी ते दोन कै किलो कैऱ्या घेतलेल्या आहे, त्या स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहे. आणि याचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे.
तर मी घेतले आहे. तर आता जर जास्त आंबट
तर तुम्ही कुठल्याही कैऱ्या घेऊ शकता, आंबट गोड कुठल्याही प्रकारच्या घेऊ शकता, त्यानुसार आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर याचे असे हे देठ कापून टाकायचे आहे आणि याचे थोडे छोटे छोटे फोडी करायच्या आहे. जशा लागेल तशा तुम्ही करा, लहान मोठ्या कशाही करा, कारण ह्या आपल्याला दळूनच काढायच्या आहे. पण कैऱ्या पक्क्या झालेल्या घ्यायच्या, कच कवळ्या कैऱ्या घ्यायच्या नाही, त्याने तुमचं लोणचं टिकणार नाही. तर बघा, आपल्या सर्व कैऱ्या कापून झालेल्या आहे. अशा प्रकारचे मी तुकडे करून घेतलेले आहे, आडवे तिडवे कसेही तुम्ही करू शकता. आणि आता याला आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. त्याआधी आपण मसाले बघूया. तर इथे मी पाव किलो मोहरी घेतलेली आहे आणि शंभर ग्रॅम बडीशोप घेतलेली आहे.
पन्नास ग्रॅम बडीशेप
इथे मी काश्मीरी मिरची तीन चमचा आणि लाल तिखट तीन चमचा तिखटवालं अशा प्रकारे ह्या चमच्याने मी मोजून घेतलेलं आहे.
तर ह्या चमचा
आणि एक चमचा मेथीचे दाणे आणि दोन चमचे कलोंजी घेतले आहे, याला कांद्याचं बी पण म्हणतात.
याला कांद्याचं
आणि इथे मी वीस पंचवीस लवंगा आणि वीस पंचवीस काळी मिरी आणि दोन तीन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे.
थोडेसे दालचिनीचे
तर आता आपल्याला आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे, किंवा मिरची सोडून सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे.
आणि हे आणि हे भाजून घ्यायचे आहे.
आणि इथे आपल्याला मोहरीचं तेल लागणार आहे लोणच्यासाठी आणि एक किलो गूळ आणि अर्धा लिटर आपल्याला तेल वापरायचं आहे.
गूळ लागणार आहे, गूळ घेतलेला आहे.
तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. तर इथे आता आपण पहिली मोहरी भाजून घेऊ आणि मी कमी गॅसवरच आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. जास्त फास्ट गॅसवर भाजायचे नाही, नाहीतर मसाले करपट पण लागतात आणि कडवटसुद्धा होतात जास्त फास्ट गॅसवर भाजल्यामुळे, आणि कलरसुद्धा काळपट येतो. तर मोहरीच्या ऐवजी तुम्ही इथे मोहरीची डाळसुद्धा वापरू शकता. तर माझ्याकडे डाळ नव्हती तर मी मोहरीच वापरली आणि मोहरीमध्ये टेस्ट पण चांगली राहते सालीमध्ये. बघा, अशा प्रकारे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एक दोन दोन ते तीन मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहे. ज्यात जे मॉइश्चर असतं ना ते निघून जातं आणि आपला लोणच्याचा मसाला पण छान होतो आणि सुगंध पण छान येतो आणि मसाला पण जास्त दिवस टिकतो लोणच्याचा. असेच आता आपण सर्व मसाले भाजून घेऊ.
आणि भाजल्यामुळे तुम त्यातला जो कडवटपणा असतो ना तो सुद्धा कमी होतो. तर याच्यात तुम्हाला कुठले वेगळे मसाले जर तुम्ही नेहमीच्या लोणच्याला वापरत असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि हे सर्व मसाले आता आपल्याला थंड करून घ्यायचे आहे आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे वेगवेगळे. तर बघा आता सर्व मसाले आता आपले भाजून झालेले आहे. आता याला आपण थंड करून घेऊ. आणि त्याच कढईमध्ये मी आता तेल गरम करून ठेवणार आहे, कारण तेल आपल्याला थंड करायचं आहे ना, तर तेल लवकर गरम करून ठेवायचं, म्हणजे आपलं तेल थंड होईल लोणचं तयार होईपर्यंत.
आता आपण तेल गरम करायला पण ठेवणार आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. अर्धा लिटर मी तेल टाकणार आहे. आणि जर कमी आलं तर आपण वरतून पण टाकू शकतो.
तर इथे मी अर्धा लिटर तेल टाकून घेणार आहे. तर इथे मी मोहरीचं जे तेल घेतलं आहे ना, तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता. तर सूर्यफुलाचं, क सोयाबीनचं जे तुम्हाला तेल आवडत असेल, शेंगदाण्याचं जे आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता, पण लोणच्याला मोहरीचंच तेल खूप छान लागतं आणि त्या त्यांनी तुमचं लोणचं पण छान टिकतं.
हे बघा, मी अर्धा लिटर तेल टाकलेलं आहे.
तर इथे जो मी एक किलो गूळ घेतला आहे ना, तो मी सुरीनी कट करून घेणार आहे बारीक बारीक.
आता हे गरम करून
तर तुम्ही किसून पण घेऊ शकता, फक्त जाड खडे राहिले नाही पाहिजे अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे गूळ.
तुम्ही गूळ बारीक करून घ्या, फक्त बारीक करून घ्यायचा आहे, खडे ठेवायचे नाही.
बघा अशा प्रकारे एकदम बारीक असा गूळ आपल्याला कट करून घ्यायचा आहे सुरीने, बिलकुल खडे राहिले नाही पाहिजे त्याचे. आता आपली मोहरी थंड झाली आहे, आपण मोहरी वेगळी दळून घेणार आहे.
ती आता
मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही मोहरी दळून घ्यायची आहे. एकदम मिक्सर फिरवायचा नाही, नाहीतर मोहरीची एकदम पावडर होईल, डाळ होणार नाही.
नाही, साल काढून टाक.
तुम्ही जर जाड मोहरी घेतली तर त्याची डाळ पण आपल्याला घरी करता येते अशा प्रकारे. आणि आता ह्या चाळणीने आपण चाळून घेणार आहे. त्यात जी जी मोहरी किंवा साल राहील ना ती पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे एकसारखी आपली डाळ तयार होईल. तर बघा अशी मोहरी राहते ना, ती पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायची. आणि आता बाकी जे मसाले आहे ना ते सर्व आपल्याला एकत्र दळून घ्यायचे आहे.
मेथ्या दाणे
त्याची पण आपल्याला अशी जाडसर थोडीशी पावडर करायची आहे, खूप बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशा प्रकारची पावडर करायची आहे. बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारची मी ही पावडर केलेली आहे.
बघू शकता मी एकदम
खूप जाड जर केली तर ती दाताखाली लागते आणि मसाल्यात पण ती चांगली लागत नाही.
त्या मोहरीच्याच मोहरीमध्येच
आणि हे सर्व आपल्याला मसाले एकत्र करून घ्यायचे आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ही कैरी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. कैरीसुद्धा फिरवताना एकदम फिरवायची नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला दो एक एक मिनिट आपल्याला फक्त ही कैरी फिरवून घ्यायची आहे.
जास्त बारीक पण नाही थोडा थोडा करून आपण वाटून घेऊ.
हाताला सगळ्याच लाटायच्या आहे.
बघा, अशा प्रकारची आपल्याला अशी कैरी दळायची आहे. खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण करायची नाही. जास्त बारीक जर केली तर त्याला पाणी पण सुटेल आणि कै लोणचं पण चांगलं होणार नाही, म्हणून जास्त बारीक करायची नाही. ज्या मुलांना सालीचं लोणचं आवडत नाही ना, तर अशा प्रकारे दळून जर केलं तर मुलं खूप आवडीने खातात. मी असं लोणचं नेहमीच करते. माझ्या मुलाला असं लोणचं खूप आवडतं ना, तर म्हणून मी नेहमी असं करते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता ह्या गुळामध्ये आपण ती कैरी क्रश केलेली कैरी आणि गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. दोन्ही आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. गुळाला भरपूर पाणी सुटतं कैरी टाकल्यानंतर, तरी काही फरक पडत नाही, तरी लोणचं खूप छान होतं. गोड, आंबट, तिखट अशा प्रकारचं हे लोणचं होतं. तुम्ही डाळ भात करता त्याच्यावर खाऊ शकता किंवा कुठल्याही भाजीत पण टाकून खाऊ शकतात किंवा तुम्ही कोशिंबीर वगैरे केली ना त्याच्यातसुद्धा अशा प्रकारचं हे लोणचं टाकू शकता. खूप सुंदर लागतं खायला. लहान मुलांना डब्याला ब्रेडला लावून दिले तरी मुलं खूप आवडीने खातील. आता हे सर्व मसाले आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया मिश्रणामध्ये कैरीच्या. आणि इथे मी दोन चमचे हळद घेतलेली आहे. हळदीने लोणचं पण छान टिकतो आणि कलर पण सुंदर येतो. आणि एक चमचा हिंग घेतला आहे, छोटा एक चमचा हिंग हिंग घेतलेला आहे मी. आणि इथे मी पन्नास ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला लोणच्याला किती मीठ पाहिजे त्याप्रमाणे. आणि इथे मी दोन चमचे काळं मीठ पण टाकणार आहे. काळा मीठ आणि लोणचं पण छान टिकतं आणि टेस्ट पण खूप सुंदर लागते. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊ. सर्व मसाले छानपैकी आपल्याला व्यवस्थित मिश मिश्र मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता यामध्ये आपण मोहरीचं जे तेल गरम केलं होतं ना ते थंड झालेलं आहे एकदम, ते टाकून घेऊ. जर तेल ग कमी पडलं तर परत तुम्ही गरम करून टाकू शकता, पण थंड करूनच टाकायचं, गरम तेल टाकायचं नाही, नाहीतर गरम तेलाने लोणचं लवकर खराब होतं.
मिक्स करून घेतलं आहे आणि आता याला आपल्याला एका काचेच्या बरणीत आपण भरून घेऊ.
तर आता हे आपण एका काचेच्या बरणीत भरून ठेवू. काचेच्याच बरणीत भरायचं, प्लॅस्टिकच्या बरणीत भरायचं नाही, किंवा चिनी मातीची जी बरणी असते ना त्याच्यात सुद्धा तुम्ही भरू शकता. तर इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि ती मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घासून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे आणि उन्हामध्ये वाळवली आहे. याला तुम्ही हिंगाचा सुद्धा वास देऊ शकता आणि गरम करू शकता ही बरणी. अशा प्रकारे सुद्धा बरेच लोक लोणचं भरतात. हे लोणचं वर्षभर आरामात राहतं.
बिलकुल खराब होत नाही आणि जेवढं जुनं लोणचं होतं ना तेवढं ते खायला पण खूप चांगलं लागतं. तर आता मी ह्या बरणीत हे लोणचं भरून घेणार आहे आणि हे आपल्याला हवेशीरच ठेवायचं आहे, गरमीत ठेवायचं नाही आणि रोज हलवत राहायचं आहे, म्हणजे लोणचं छान मुरेल आपलं आणि टिकेल पण. तर बघा, माझी एक बरणी भरली आहे आणि एक अजून छोटी बरणी मी त्याच्यात भरून ठेवणार आहे. माझ्याकडे मोठी बरणी नव्हती तर मी दोन बरण्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे. पण सकाळ संध्याकाळ आठ दिवस आपल्याला हे लोणचं हलवत राहायचं आहे, म्हणजे लोणचं छान टिकेल. तर असं लोणचं तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅन माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.